पात्रतेच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्षांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य. आदित्य ठाकरे संजय राऊतांविरोधात हक्कभंग आणणार, राम कदमांचा इशारा. नार्वेकरांनी दिलेला निकाल म्हणजे लोकशाहीचा विजय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. तर ठाकरेंचे आमदार अपात्र का झाले नाहीत याबाबत कोर्टात जाण्याचा विचार सुरू असल्याची दिली माहिती. राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाबाबत निवडणूक आयोगात सुनावणी पूर्ण. राष्ट्रवादी कुणाची याबाबत लवकरच निकाल येणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बावीस जानेवारीला अयोध्येला जाणार. अजित पवारांचा पंचवीस हजार कोटींचा शिखर बँक घोटाळा मोदींनी झाकला. माजी मंत्री शालिनीताई पाटलांचा गंभीर आरोप. लाभार्थ्यांकडून आरोग्य किटच्या पेट्यांची पळवापळवी. DEVENDRA FADNAVIS आंचं भाषण सुरू असताना किट घेण्यासाठी झुंबड. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूरमधला प्रकार.